टोमॅटो भाव पंचवीस रुपये. भेंडी भाव तीस रुपये. दोडका भाव वीस रुपये. वांग भाव वीस रुपये. घोसाळ भाव तीस रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये. भेंडी भाव पंचवीस रुपये. राजमा भाव शंभर रुपये. दोडका भाव वीस रुपये. मिरची भाव सत्तर रुपये. टोमॅटो भाव पंचवीस रुपये. घोसाळ भाव तीस रुपये. मिरची भाव सत्तर रुपये. कारलं भाव तीस रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये. टोमॅटो भाव वीस रुपये. फ्लावर भाव दहा रुपये. काकडी भाव अठरा रुपये. सीताफळ भाव पंचवीस रुपये. भोगी टोमॅटो भाव दहा रुपये. फ्लावरी भाव दहा रुपये. काकडी भाव पंधरा रुपये. काकडी भाव सतरा रुपये. राजमा भाव सत्तर रुपये. घोसाळ भाव पंचवीस रुपये.